श्रीस्वामी समर्थ जय जयस्वामी समर्थ महाराज मकर मकरराशी शनीची साडेसाती संपली आता या सहा भविष्यवाण्याख्या होणार हे सर्व मोठे बदल तुमची वाट पाहत आहे मकर राशीसाठी शनीची साडेसाती संपली आहे आणि त्यानंतर शनीने कुंभ राशीत प्रवेश केला त्यामुळे आता मकर राशीवरील साडेसातीचा प्रभाव मागे पडला आहे साडेसातीच्या काळात जे कठीण धडे मिळाले त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या जीवनात काही भव्य आणि निर्णायक बदल होणार आहे खाली अशा सहा भविष्यवाण्या दिल्या आहेत ज्या आता ख्या ठरणार आहेत आणि ज्या तुमच्या जीवनाचा प्रवासच बदलू शकतात हे केवळ सहा बदलापुरते मर्यादित नाही तर दोन हजार पंचवीस मध्ये आणि पुढे येणाऱ्या काही वर्षांमध्ये मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात कोणते मोठे बदल होणार आहेत कोणते ग्रहयोग कार्यरत आहे त्यांचे सकारात्मक नकारात्मक परिणाम काय असतील आणि कोणते उपाय प्रभावी ठरतील हे सर्व इथे अतिसविस्तरपणे पाहूया एक शनीच्या साडेसातीचा पूर्ण परिणाम आणि त्यानंतरचे फळ शनीने साडेसातीचा शेवट फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये केल्यावर मकर राशीवरील दीर्घकाळाचा कर्मसंस्कारांचा प्रभाव संपला आहे या सात पा दशांश वर्षांच्या काळात तुम्हाला अडचणींचा डोंगर नातेवाईकांचे धोके आर्थिक तणाव एकाकीपणा व नैराश्य मानसिक आणि शारीरिक थकवा हे सगळं सहन करावं लागलं असेल पण आता शनीने तुमची कसोटी पूर्ण केली आहे शनी जबाबदारी घेतल्यावर नेहमी भरभराट देतो पण तो आधी योग्य पात्रता पाहतो तुम्ही आता त्या पात्रतेला पोहोचलात दोन, दोन पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस जीवनाचा नवा अध्याय या कालावधीत खालील बदल स्पष्ट दिसतील करिअर व व्यवसायात स्थिरता आणि विस्तार तुमच्या मेहनतीला आता किंमत मिळेल सरकारी नोकरी पदोन्नती किंवा नवीन पद मिळू शकते स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन शाखा नवीन ग्राहक आणि नफा मिळेल जे बेरोजगार होते त्यांना चांगले संधी मिळतील विशेष ग्रहयोग गुरुचा प्रभाव द्वितीय व पाचव्या स्थानावर असल्याने बुद्धिमत्ता संवाद कौशल्य व आर्थिक वृद्धी यामध्ये वाढ होई आर्थिक सुधारणेचा प्रचंड काय अचानक धनलाभाचे योग जुने अडकलेले पैसे परत येतील शेअर मार्केट क्रिप्टो जमीन खरेदी सारख्या ठिकाणी योग्य काळजी घेतली तर नफा घर वाहन सुवर्ण खरेदीसाठी योग्य काय विशेष काळ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार सव्वीस गुरु अधिक बुधयुतीचा आर्थिक दृष्टिकोनातून सर्वोत्तम काल कौटुंबिक स्थैर्य आणि नव्या जबाबदाऱ्यांची सुरुवात कुटुंबात सुसंवाद वाढेल विवाह संतती सुख नवीन घर घेण्याचे योग आईवडिलांशी संबंध सुधारतील काही मकर राशींच्या लोकांना गृहस्थाश्रमातील बदल म्हणजे विभक्तपणानंतर पुन्हा एकत्र येणं असाही अनुभव येईल तीन आध्यात्मिक जागृती आणि जीवनदृष्टीत बदल तुम्हाला स्वतःच जीवनध्येय स्पष्ट होईल ध्यान योग मंत्र साधना किीर्थयात्रा रस निर्माण होई एकटेपणा जागा शांति घेई खोटा नात्यापासन विरक्ति वखरी नाती जपने का प्रयत्न होई चार का गोष्टी ज्या अजु आवान राहू शकत साडेसाती संपली असली तरी खाली क्षेत्रात थोड़ी कालजी घ्यावी लगे आरोग्य हाड़ सांधे त्वचा पचन संस्थेचे त्रास हलूह बरे नियमित तपास आवश्यक मानसिक थकवा का ही वेला आयुष्या उगवाटेल पे आध्यात्मिक संक्रमणाचे लक्षण है पुरातन कर्माचा प्रभाव पूर्वी का ही चुका आता परिणाम दाखिल तुम्हाला तुम्हारा करायला लावतील पांच दोन हजार पंचवीस मधी महत्वा ग्रहस्योग प्रभाव गुरुचे वक्रीपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस जुने संबंध परत येतील काही अर्धवट राहिलेल्या संधी पुन्हा समोर येतील शनीमगल युती जुलै दोन हजार पंचवीस काही जबरदस्त निर्णय घेण्याची वेळ नोकरी सोडून नवीन काम घरबदलं किंवा संबंधातील मोठे निर्णय राहू केतूचा परिवर्तन डिसेंबर दोन हजार पंचवीस जीवनाच्या गुड गोष्टींची उकल पूर्व जन्माशी संबंधित कर्म उद्यास ये काहिन से आध्यात्मिक जीवन पूर्ण बदलून जाई विशेष उपाय मकर राशि नंतर चा शक्तिवर्धक मार्ग शनिवार व्रत त्याचे दान करा ओम शनश्वराय नम हा मंत्र रोज एकशे आठ वेला मना हनुमान उपासना मकर राशि शनि प्रभाव हनुमान उपासना अत्यंत लाभदायक ठरते निळ्या रंगाचा वापर नियमित निळ्या रंग वापरल्यास शनीच्या कृपा प्राप्त होतात पिंपळाची पूजा प्रत्येक शनिवारी पिंपळावर जल अर्पण करा सात प्रदक्षिणा घाला शनीची साडेसाती तुमच्या जीवनात जे बदल घडवून गेली ती तुम्हाला आता नव्या उंचीवर नेणार आहे ही वेळ आहे स्वतवर विश्वास ठेवण्याची नवीन सुरुवात करण्याची आत्म्याला जाग करण्याची तुम्ही ज्या खडतर प्रवासातून गेलात त्या प्रवासाचे आता रुचकर फळ मिळणार आहे आणि हे फळ केवळ बाह्य यशाचे नाही तर आत्मिक समृद्धीचेही आहे तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये राम लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद